ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. काल दिनांक दहा जुलै रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास मुंबई पुणे महामार्गावरती पुणे लेन किलोमीटर एक पॉईंट सातशे खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत कारला आग लागली. या आगीत कार जळून खाक झाली. दहा जुलै रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास मुंबई पुणे महामार्गावरती पुणे लेन किलोमीटर एक पॉईंट सातशे येथे शेवरोलेट कंपनीची जिंटो कार नंबर एम एच शून्य दोन बी टी चौऱ्याहत्तर बत्तीस या कारला अचानक आग लागली. कारमधील चालक हरिओम मिश्रा वय तेवीस, रणवीर सिंग वय बावीस, दोघे राहणार भांडूप मुंबई, हे मुंबई ते बँगलोर येथे जात असताना त्यांच्या कारला अचानक आग लागली. या घटनेमध्ये चालक आणि सहप्रवासी सुखरूप असून कार संपूर्ण जळाली आहे. सदरची आग फायर ब्रिगेड कळंबोली आणि I R B fire brigade यांच्या मदतीने विझवण्यात आली. कार रस्त्याच्या बाजूला शोल्डर लेनला घेण्यात आली असून पाठीमागील बाजूस बॅरिगेड लावण्यात आलेले आहे. वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक नाईक व पळस्पे मोबाईलवरील स्टाफ, खांदेश्वर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार पाटील व staff, I R B fire brigade, Delta staff, Devdhup staff, Kalamboli fire brigade staff उपस्थित होते.